बीटीडी चाळीचा पण आम्ही विकास करतोय त्या बीटीडी चाळी दोन तीन हजार मोटरसायकल असतील पण त्यांच्या पार्किंगची व्यवस्था ना नाहीये वाहन न थांबवता ऑटोमॅटिक जे फोटो काढले जातात त्याचा एस एम एस तात्काळ जात नाही तो एस एम एस काही काळाने जातो की आम्ही ई चलान करतोय त्याचा अवेअरनेस आम्ही करणार का सन्मान्य प्रसाद लाडजींनी जो विषय म्हणला पहिला विषय हा वस्तुस्थिती आहे की आपण डी सी मध्ये टू व्हीलर पार्किंग हा विषयच ठेवलेला नाही किंवा त्याच्यावर त्या कि प्रकारे आपण जोर दिलेला नाही त्यामुळे आज अनेक ठिकाणी जेव्हा आपण विशेषतः इलायजीसारखं बांधकाम करतो त्या ठिकाणी टू व्हीलरचं पार्किंगच नाही आणि मग सगळ्या लोक दिसेल त्या ठिकाणी टू व्हीलर पार्किंग करतात त्यांनी जे सांगितलं तेही खरं आहे बी डी ते आमच्या लक्षात आलं नंतर आपण ते त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घेतलं आणि म्हणून त्या नगर नगरविकास विभागाला आणि मुंबई महानगरपालिकेला सूचना देऊन आपल्या डी सी आरमध्ये तशा प्रकारचा काय बदल करता येईल हा प्रयत्न आपण करू दुसरा मुद्दा जो प्रसादजींनी मांडला की एस एम एस उशिरा येतात हे खरं आहे काही बाबतीत असे घडलेल्या एक एक महिन्याने एस एम एस आले आहेत त्यामुळे जसं आता राज्यमंत्री मोद्यांनी सांगितलं हे पूर्ण सगळं सिस्टीम आपण अपग्रेड करतो हो, आहोत ती अपग्रेड करून त्या सिस्टीममध्ये तात्काळ ते एस एम एस गेले पाहिजे एवढंच नाही तर आता अनेक जुन्या चालांची वसुली बाकी आहे तर त्याच्यामुळे आहे ती खरं आहे आणि आपल्या कायद्यातल्या काही तरतुदी अशा आहेत की ज्याच्यामुळे एका विविक्षित कालावधीवरून ती वसुली करता येत नाही आणि आता ऑटोमॅटिक आपण चालान जनरेट करत असल्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात चालान जनरेट होतात आणि तेवढी वसुलीची आपल्याकडे व्यवस्थाही नाही आणि म्हणून या संदर्भात काही लोक अदालत घेऊन अशा प्रकारच्या ज्या काही चालान जुन्या आहेत हे चालान त्या ठिकाणी लोक अदालतीच्या माध्यमातून काही रिलीफ देऊन आणि त्या चालांची वसुली करण्याचा एक विचार आपण करतो हो। आहोत त्या संदर्भातली कारवाई आपण करणार आहोत दुसरं एक मध्यंतरी मी बैठक घेतली होती एक सिस्टीम देखील आम्ही लावण्याचा प्रयत्न करतो हो। की चालान जनरेट झालं तर सहा महिन्यात त्याची वसुली करता आली पाहिजे आज आपल्याकडे आपण आपल्या सिस्टीममध्ये कोणाचा लायसन्स रद्द करत नाही कोणाचं रजिस्ट्रेशन रद्द करत नाही त्यामुळे काही लोक तर हॅबिच्युअल चालान कर घेतात आणि भरतच नाहीत तर त्या दृष्टीने एक व्यवस्था कशी उभी करता येईल हा देखील प्रयत्न आपण निश्चितपणे करतो आणि तिसरा जो आपण मुद्दा सांगितला संदर्भात राज्यमंत्री मोद्यांनी सांगितलं गोव्यासारख्या राज्याने हा प्रयोग चांगला केलेला आहे की त्यांनी चालान करणाऱ्या चालानाची अथॉरिटी ज्यांना आहे ट्रॅफिक पोलीस त्यांनी बॉडी कॅमेरा असेल तरच चालान करता येईल अशा पद्धतीचं त्यांनी आता त्या ठिकाणी नियम केलेला आहे टप्प्याटप्प्यानं तोच आपल्याला महाराष्ट्रात आणायचा आहे पहिल्यांदा काही प्रमुख शहरांमध्ये आपण तो हे करू कारण आपल्याला माहिती आहे की शेवटी सगळी भांडणं वाद विवाद हे चालांच्या दरम्यान खूप होतात म्हणजे मेरे को पहिचानता नाही क्या असे सांगणारे लोक आहेत आणि तू किसकी अवलाद आहे म्हणणारे लोक आहेत त्याच्यामुळे या संदर्भात जर बॉडी कॅमेरा असला तर या सगळ्या गोष्टी मिनिमाइज होतील आणि भविष्यातही काही लिटिगेशन झाले तर त्यात आपल्याला सोपं पडेल आणि म्हणून टप्प्याटप्प्यानं बॉडी वॉन कॅमेरा हा आणण्याचा देखील शासनाचा विचार आहे दिल्ली गव्हर्नमेंट आणि कर्नाटक गव्हर्नमेंटनं ॲमनेस्टी स्कीम काढली याच्यावर कर्नाटकनं पन्नास टक्के भरा आणि दंड सगळा तुमचा या ठिकाणी मागचा वसूल केला जाईल एक महिन्याचं विंडो ठेवलेले दिल्ली आहे दिल्लीनेही तसं केलेलं आहे तसं आपल्याला काय करण्याची भूमिका आपली शासनाची राहील का सन्मान्य सतेज पाटील साहेबांनी दिलेली सूचना अतिशय चांगली आहे निश्चितपणे आपण ही एमनेस स्कीम आणून जुने जे चालान आहेत त्या चालानमध्ये त्यांनी एक विविकित पन्नास टक्के जी काही रक्कम असेल ती भरावी आणि उरलेली आपण त्या ठिकाणी माफ करू अशा प्रकारची एमनिस्टी आपण आणू आणि कॉन्करंट पद्धतीत मात्र आपल्याला ते वसुलीची वेगळी व्यवस्था उभं करणं त्यात ते त्यांनी जी सूचना दिली आहे त्याचाही विचार निश्चितपणे करता येईल की फास्ट टॅगमधनं तिची वसुली ॲटोमॅटिक होणं हे देखील आपण त्या दृष्टीने करण्याचा प्रयत्न करू माझा एक प्रश्न असा आहे की चालान लोकांना मुळातच कुठली फाईन भरायची नसते ही एक मानसिकता आहे त्याला आपल्याला टॅकल करावा लागेल आणि त्यासाठी एक पर्टिक्युलर लिमिट पाच हजाराच्या वर तुमची रक्कम झाली असेल तर त्यांना पेट्रोलच द्यायचं नाही अशी काही सिस्टीम आपल्याला उभी करता येईल का अशी सिस्टीम चीनमध्ये डेव्हलप करणं सोपी आहे ती भारतामध्ये डेव्हलप करणं कठीण आहे ते कठीण आहे मुळात आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की परिवहनचे कायदे हे केंद्राचे कायदे आणि त्या केंद्राच्या कायद्यातच्या आधारावर त्यातले म्हणूनच मी म्हटलं की आता मध्यंतरीच्या काळामध्ये पहिल्यांदा आपल्या देशामध्ये लायसन्स सस्पेंड करणं वगैरे या तरतुदी आल्या हे तर आपल्याकडे ह्या तरतुदीच नव्हत्या आणि आपल्याकडे काय आहे की लायसन्स एखादा सस्पेंड झाला त्याला काही वाटतही नाही की ठीक आहे कोण आहे लायसन्सला तर या संदर्भात थोडं एन्फोर्समेंट आपल्याला वाढावं लागेल काही नवीन पद्धतीचा विचार की ज्यातनं काही ना काही हार्डशिप आली पाहिजे जर चलान भरलं नाही तर काही ना काही हार्डशिप आली पाहिजे जरूर याचा विचार आम्ही करू माझे दोन पॉईंट झालेले आहेत पुढच्या तीन मध्ये माझं लायसन्स जाईल ही ह्या प्रकारची यंत्रणा आपण नाविन्यपूर्ण नवीन यंत्रणा उभी करत आहात तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीचा सगळा अवलंब करून ही अतिशय प्रभावीपणे करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार निश्चितपणे तंत्रज्ञानाचा उपयोग करून ट्रॅकिंग होणं आणि त्या व्यक्तीला हार्डशिप होणं या संदर्भात वेगवेगळ्या देशातल्या प्रॅक्टिसेस किंवा राज्यातल्या प्रॅक्टिसेस याचा अभ्यास आम्ही करू मी आजच याची घोषणा करतो की एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एक अभ्यासगट तयार करून या वसुलीच्या संदर्भात टेक्नॉलॉजी आणि हार्डशिप या दोन्हीचा अभ्यास करून पुढच्या तीन महिन्यामध्ये आम्ही एक पॉलिसी आणू राज्य सरकारने एक धोरण तयार करावं आणि ह्या गरिबांना याच्यातनं या ई या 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 चलनच्या बांधगडीतना सोडवावं सन्मान्य परब साहेबांनी एक महत्त्वाचा सामाजिक विषय आपल्यासमोर आणलेला आहे आणि म्हणून मुंबईतले टॅक्सीवाले मुंबईतले ॲटोवाले किंवा झोपडपट्टीत राहणारे जे लोक आहेत विशेषतः मोटरसायकलवाल्यांना एवढा त्रास होत नाही ऑटो रिक्षावाल्यांना आणि टॅक्सीवाल्यांना जास्त त्रास होतो त्याही संदर्भात धोरण ज्यावेळेस हे जी काही समिती आहे त्यांना धोरण करायला सांगण्यात येईल